नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सर्वांचे स्वागत करत आहे. मी उज्वला सहस्रबुद्धे. आज पंचवीस सप्टेंबर वीसशे पंचवीस, देवीची चौथी माळ. आजची देवी कुष्मांडा. मी माझी आठोळी सादर करत आहे. देवी कुष्मांडा. देवीची चौथी ही माळ झेंडू अन शेवंतीची. देवीची चौथी ही माळ झेंडू अन शेवंतीची. पिवळ्या रंगात शोभे मूर्ती कुष्मांडा देवीची. पिवळ्या रंगात शोभे मूर्ती कुष्मांडा देवीची. कुष्मांडा वाहन सिंह कमळ असे ते हाती. कुष्मांडा वाहन सिंह कमळ असे ते हाती. स्मितहास्य अष्टभुजा केली ब्रह्मांड निर्मिती. स्मितहास्य अष्टभुजा केली ब्रह्मांड निर्मिती. माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.